नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात करण्यात आली साजरी. अहमदपूर शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात विविध उपक्रमाचे आयोजन करून साजरी करण्यात आली आहे. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर अनेकांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यासाठी मोठी गर्दी झालेली दिसत होती. याच ठिकाणी सर्व रोग निदान शिबिर व रक्तदान शिबिर घेण्यात आले. तर महात्मा फुले महाविद्यालय परिवाराच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांच्या विविध देखाव्यांचे नृत्य, वेशभूषा, कलाकृतींचा भरगच्च अशा विविध देखाव्यांनी सजलेली रॅली शहरातील मुख्य मार्गावरून काढून ठिकठिकाणी या कलाकृतीचे आविष्काराचे सादरीकरण करून नागरिकांचे लक्ष वेधून घेतले होते. या जयंतीचे हे एक मोठे आकर्षण होते. या रॅलीचे उद्घाटन सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी किसान शिक्षक प्रसारक मंडळाचे माधवराव पाटील, माजी मंत्री बाळासाहेब जाधव, सिद्धी शुगरचे व्यवस्थापकीय संचालक अविनाश भैया जाधव, उपजिल्हाधिकारी डॉक्टर मंजुषा लटपटे, मुख्याधिकारी संतोष लोमटे आदीसह मान्यवर उपस्थित होते. विविध देखावे, कलाकृतींचा समावेश असलेली महात्मा फुले महाविद्यालयाची रॅली थोडगा रोडवरून शहराच्या मुख्य रस्त्याने विविध ठिकाणी आपल्या कलाकृतीचे सादरण करून विद्यार्थ्यांनी अनेकांचे लक्ष वेधून घेतले होते. नव्हे तर हेच एक मुख्य आकर्षण या शिवजयंतीनिमित्तानं शहरातील नागरिकांचे होते. हे पाहण्यासाठी लोकांनी मोठी गर्दी केली होती. तर एकूणच शहरात शिवजयंतीचा उत्साह प्रत्येकाच्या चेहऱ्यावर ओसडून वाहताना दिसत होता. त्यात डॉल्बीच्या तालावर थिरकणाऱ्या तरुणाईची तर मोठी धमालच केली होती. एकूणच अहमदपूर शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती विविध उपक्रमांनी अतिशय मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
हिंदवी राज्य स्थापून, हिंदवी राज्य स्थापून, मोठ्या हिमतीन शूर शिवाजीन, शूर शिवाजीन. राज्याभिषेक समारंभ खास केला यथाविधी रायगड. आलो प्रतापगडावर जाण, कोणत्या अब्दुल खानाला शिवाजी राजान, शिवाजी राजान कायमचा बसविला तिथं कबर बांधून. मग फाजील सिद्धी आला वनगडी.